श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाच्या चरणी, श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी चॅनेलमध्ये. तर आता बघा, हे चाललेत बाहेर फिरायला मित्र मित्र वगैरे, तर त्यांच्यासाठी डबा बनवायचा आहे. तर आता मी डाळीचं उसळ बनवून घेते. तर आता जस्ट आवरलेलं आहे बाहेरचं, ते फक्त आता धूप वगैरे लावून घ्यायची आहे. तर काल गेलो होतो आम्ही पाणीपुरी खायला, त्यामुळे यायला उशीर झाला. मग मानस बघा इथे, तर इथे मानस बघा आता अभ्यास करला असा झोपून ते, आणि आता टायमिंग झाले शाळेत. आता कधी अभ्यास होतोय आता मॅडमांना फोन करून नाव सांगणार आहे मी.
ए,
बघ ते कसं गोळा केलायस, ते बेडशीट विस्कटलायस. असं झोपून अभ्यास करतात मानस?
झोपून जास्त फास्ट करायचं.
बसून कर मानस अभ्यास. मी मॅडमांना फोन करून सगळं बेडशीट सगळं पाक विस्कटून ठेवलायस.
अगं फास्ट होत नाही. घातलेलंच कुठं तुम्ही?
मग काय रोज घातलेलंच असते की काय बिन घालता असते?
नाही, बाबा बाबा उठल्यावर पण घातलेलं होतं.
हं. तर इथे आज बनवणार आहे बघा मी धपाटे. त्यासाठी ज्वारीचं पीठ दोन चमचे घेतलेलं आहे आणि डाळीचं पीठ एक चमचा घेतलेला आहे. तर हे आम्ही घरगुती दळून आणलेलं पीठ आहे, तयार पीठ नाही. त्यामध्ये गरम पाणी थोडंसं उकळलेलं ओतलेलं आहे आणि जो खरडा असतो आपला, हिरव्या मिरचीची चटणी ती घातलेली आहे आणि यामध्ये थोडंसं धनापूड, हळद, चवीपुरतं मीठ आणि ओवा देखील मी घातलेला आहे, थोडं जिरं देखील घातलेलं आहे. आणि आता पीठ खूप असं छान म्हणजे थोडा जास्त वेळ मळायचं आहे, म्हणजे धपाटे अगदी छान होतात. तर कसं आहे, अहो चाललेत बाहेर, त्यांच्यासाठी मी चपाती, डाळीचं उसळं, खरडा, लोणचं वगैरे सगळं भरून दिलेलं आहे, दही वगैरे. तर आणि आईंची आहे एकादस, तर त्यांच्यासाठी खिचडी केलेली आहे. तर मी आत्ता हे फक्त गौरीसाठी आणि माझ्यासाठी बनवत आहे आणि मानससाठी, त्यामुळे मी चारच बनवणार आहे, खूप काही जास्त बनवणार नाही. तर बघा हे असं थापटून मी बनवत आहे, पण काही वेळा असं ना खाली ओलं कपडा ओला कपडा अंथरून त्याच्यावरती धपाटे बनवले तर ते देखील चवीला खूप छान लागतात. पण जर जास्त बनवायचे असतील सगळ्यांना तर मी तसं बनवते, पण आता चारच बनवायचे आहेत, मग कुठं सगळा पसारा मांडायचा, म्हणून मी हा थापटूनच बनवलेले आहेत. तर असं बघा टाकल्या तव्यामध्ये धपाटा टाकल्यानंतर त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि बोटाने त्याच्यावरती असं बोटं उठवून घ्यायची आणि त्यामध्ये कडेने तेल सोडायचं आणि मग ताट झाकून ठेवलं आणि मीडियम गॅस केला की खूप छान असं धपाटा कुरकुरीत भाजतो आणि खूप छान लागतो दहीसोबत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचे धपाटे करून बघा, तुम्हाला गडबड असेल तर.
कापडावर थापलेले तर छान होतातच, पण असे देखील चवीला छान लागतात. गडबड असेल किंवा घाई गडबडीत असे धपाटे बनवले थापटून तरी देखील छान लागतात. तर आता मी चार धपाटे बनवून घेते. तर काल बघा संध्याकाळी जेव्हा मी घरी आले तेव्हा आम्ही गेलो पाणीपुरी खाण्यासाठी. तर गौरीला होती पाणीपुरी खायची. मग घरी बनवतो म्हटलं, पण हे म्हणाले नको बाहेरच जाऊया. मग सगळेच बाहेर गेलो. आई काय मंदिरात गेले होत्या, त्या काय संध्याकाळचा मंदिरात जाताना त्यांना काय ते पाणीपुरी वगैरे त्यांना ठसका लागतो, त्या काय खात नाही. मग आम्ही चौघजण गेलो होतो आणि मग पाणीपुरीनं काय कुणाचं पोट भरणार नव्हतं, त्यामुळे येताना फूड मॉलमध्ये गेलो. तिथं मग मानसने घेतलं बर्गर, ते कुठे गेला की बर्गरच घेतो, दुसरं काही घेत नाही. आणि मग गौरीने काय मोमोज घेतली होती, मी घेतलं होतं आप्पे. तर मग मला तर तिथं काय घ्यायचं आहे समजत नव्हतं, कारण पहिला तिथं कसं थालीपीठ वगैरे खूप छान छान होतं. आता ते दोन तीन असं ते जेवणाचं ते गाळे होते ते बंद झालेत, फक्त आता तीन चारच शिल्लक राहिलेत, त्यामुळं ते सगळं बंद झाले होते. मग डोसे आप्प्यांचा एक होता आणि बाकी सगळं मग चायनीज वगैरे. मला काही चायनीज आवडत नाही म्हणून मी आप्पे घेतले होते. आणि मग येताना अहो काय तिथे खाल्ले नाहीत. आणि आईंच्यासाठी पार्सल एक डोसा घेतला होता. आणि तिथे खावा म्हणताना हे म्हणायला लागले की मला भूक नाही. आणि मग नंतर आम्ही सगळे खाऊन झाल्यानंतर मग येताना हे म्हणाले थोडंसं बिर्याणी घेऊया आणि नंतर मग घरात गेल्यावर भूक लागली तर मला जरा भूक लागल्यासारखं वाटायला. आणि माणूस पण मग कसं करतो, जेवतो आणि नंतर झोपायच्या टायमाला आणि भूक लागली म्हणतो. म्हणून मग येताना एका हॉटेलमध्ये व्हेज बिर्याणी घेतली. मग ती संध्याकाळी फक्त हेच खाऊन झोपले, बाकी कोणच खाल्ले नाही. त्यांनी पण आधी एवढी थोडीशीच खाल्ली होती, बाकी सगळे मग सकाळीच आता ठेवलेली आहे खायला. तर बघू आता काय काय खातात, धपाटे ती बिर्याणी वगैरे आहे तर ते खातील. तरी ते गौरीला बोलवले मी धपाटे खाण्यासाठी, कारण मग गरम गरम धपाटे चांगले लागतात. तर तिला देते, इथं घ्यायला आली ती. माणूस पण खातोय का बघते, कारण मग थंड झाली की मग काय चांगली लागत नाही. तर ही बघा ती बिर्याणी आणलेली, ती तव्यात थोडी गरम करते म्हणजे मी चांगली लागेल, कारण मी रात्री ती आणल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवली होती, कारण खराब होऊ नये म्हणून. आणि हा डोसा बघा, आई डोसा काय खाल्ला नाही, तर त्या दुपारी चपात्या केल्या होत्या, त्यातली चपाती खाल्ल्या, त्यांना काय डोसा नको होता म्हणून मग डोसासुद्धा तसाच फ्रीजमध्ये ठेवला होता. आता बघू कोण खातंय का नाही, तर मग टाकून द्यायचा म्हशीला वगैरे, कारण मग आता तो डोसा काय इतका सुकलेला काय बरा लागणार नाही, तर बिर्याणी वगैरे खातील. तर आता पोरांना मी जेवायला वाढते. तर इकडे ठेवलेलं आहे आंघोळीसाठी पाणी मानससाठी, कारण तो काही लवकर उठत नाही बघा. तर आता बघूया आंघोळ झाल्यानंतर त्याला जे नाश्त्याला देते. गौरीला तेवढं मी आता दिलेलं आहे. तर मी देखील इथे बघा दही धपाट्यान थोडीशी बिर्याणी घेतलेली आहे, तर तुम्ही देखील या खाण्यासाठी.
बघा घरात सगळा पसारा आता पडलेला आहे, स्वयंपाक सगळा आवरलेला आहे. तर आता हे सगळा पसारा भरभर आवरून घ्यायचा आहे. तर आता मी पसारा सगळा आवरून घेते आणि नंतर मग जायचं आहे शॉपवरती.
तर इथे बघा मानसची शाळेची बॉटल आहे ही पाण्याची, ती पहिला भरून ठेवते म्हणजे तो शाळेला जायला बरं. त्याचं सगळं आता बाकीचं आवरलेलं आहे, डबा भरलेला आहे, मग बॉटलसुद्धा भरून देते म्हणजे मलासुद्धा कामाला लागायला बरं.
तर कालच्या व्हिडिओमध्ये मी घरातल्या शिल्लक राहिलेल्या दुधापासून पनीर बनवलं होतं. तर हे बघा, हे इतकं पनीर बनलेलं आहे आणि छान असं त्याची गोल असं हे झालेलं आहे, आपण विकत आणतो अगदी तसं. तर आता याचं देखील तुम्हाला काहीतरी बनवून दाखवणार आहे मी. तर उद्याचा देखील व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तर खूप छान व्हिडिओ येणार आहे. तर हे पनीरपासून तर खूप पनीर बनतं. असं जरा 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 दुधाचं जर तुम्ही थोडं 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 पनीर बनवलं, एक दोन चार दिवस पनीर बनवला तर फ्रीजमध्ये ते काही खराब होत नाही आणि मग दोन चार दिवसात तुमच्या एका भाजीपुरतं पनीर बनतं. तर आता मी बाकीचं सगळं पटपट आवरून घेते. तर बघा, भांडी सगळी जाळ्यामध्ये आणि बुट्टीमध्ये होती घासलेली, तर ती सुकलेली आहे, तर ती मी वरती मांडून घेतली. तर आता इथे बघा सगळं लोटून वगैरे सगळं झाडून झालेलं आहे. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे दोन चमचे मीठ. आणि इथे गॅस पुसण्यासाठी बघा थोडंसं मी डिशवॉशर आहे ते टाकलेलं आहे. सगळीकडे टाकून घेते आणि मग हे मिठाच्या पाण्याने सगळी फरशी पुसून काढते. तर आठवड्यातून एकदा बघा मिठाच्या पाण्याने फरशी पुसली तर घरात कुठलीही निगेटिव्हिटी राहत नाही. घरामध्ये भांडण, क्लेश किंवा अन्न वाया जाणे वगैरे असं खूप काही गोष्टी आपल्या होत असतात. तर आठवड्यातून एकदा तरी मिठाने फरशी पुसावी. प्रत्येक वेळा आपण जेव्हा फरशी पुसतो तेव्हा मीठ टाकलं तर काही हरकत नाही, पण आपल्याला जर वेळ मिळत नसेल तर आठवड्यातून एकदा तर मिठाने फरशी पुसायची. तर मी दर सोमवारचं मिठाने फरशी पुसते. तर आता मीठ टाकून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि त्याच पाण्याने मी सगळी फरशी धुवून घेते. तर कसं असतं, आठवड्यातून एकदा मी फरशी धुवून घेते आणि मग दोन तीन वेळा नुसती पुसून काढते, कारण मला पण शॉपमधून रोज रोज पुसण्यासाठी काही वेळ मिळत नाही. मग सोमवारचं कसं असतं, आमच्याकडे लाईट जाते दिवसभर, मग मी सोमवारचंच हे काम काढते धुवायचं वगैरे. तर आज पण बघा लाईट जाणार आहे आणि संध्याकाळी येणार आहे. तर लाईट गेली, सकाळी गेली की संध्याकाळी आठ साडेआठला कधी सातला अशी येते. त्यामुळे मग शॉपवर जाऊनसुद्धा काही उपयोग नाही. त्यामुळे जी घरातली कामं असतात ती मी सोमवारचं काढते. तर सोमवारची सुट्टीच पडते. प्रत्येक सोमवारी काही लाईट जात नाही, पण क-, कधी तर जाते, एखादं सोमवारी जाते, एखादं सोमवारी जात नाही, असं असतं लाईटाचं. त्यामुळे मी सोमवारी धुवायला काढते, गेली आणि नाही गेली तरी पण.
चालतं. नाही गेली लाईट तर मी जरा वेळाने जाते शॉपवरती आवरून सगळं, आणि लाईट गेली तर काय मग जायचा प्रश्न नाही. बाकीची मग घरात देखील कामं अशी दिवसभर असतात, संपता संपत नाहीत. तर आजचा व्हिडिओ खूपच मोठा होत आहे म्हणून मी इथंच हा व्हिडिओ थांबवणार आहे आणि याचा पुढचा जो राहिलेला भाग आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अजून मला आज दिवसभर खूप कामं आहेत. आज सुट्टी असली तर काय सुट्टी सुट्टीसारखी वाटतच नाही बघा, कारण सुट्टीच्या दिवशी इतकी कामं निघतात का नाही ती सुट्टी वाटत नाही, असं निवांत किंवा बसाय असं काय होत नाही, कारण आपण बाहेर काम करतो त्यामुळे एक दिवस सुट्टी घेतली की सगळी घरातली कामं काढायची असतात आपल्याला आणि ते सगळं स्वच्छ वगैरे करायचं असतं. त्यामुळे अजून मला खूपच आज दिवसभर लोड आहे कामाचा. तर तुम्हाला मी दाखवते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.